छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि नेते चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये वाद असल्याचं कळतंय. या नेत्यांनी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई एकत्रित विमान प्रवास केलाय. यावेळी शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट ते सुद्धा त्यांच्यासोबत होते. तिन्ही नेते संभाजीनगरमधून एकत्रित प्रवास करत मुंबईमध्ये दाखल झाले. उद्धव ठाकरे यांनी अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांना मातोश्रीवर बोलावलेलं आहे. आज सकाळी 11:30 वाजता ते या दोन्ही नेत्यांशी चर्चा करतील. आज सकाळी 11:30 वाजता दोन्ही नेत्यांना उद्धव ठाकरे यांनी चर्चेसाठी बोलावलेलं आहे. अंबादास दानवे हे नाराज असल्याची चर्चा आहे. अंबादास दानवे आणि खैरे यांनी एकत्र विमान प्रवास केलेला आहे. ठाकरे यांनी दानवे आणि खैरे यांना मातोश्रीवर बोलावलेलं आहे. आज सकाळी 11:30 वाजता या दोन्ही नेत्यांना तिथे बोलावले आणि यावेळी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी दिलीप कांबळे यांच्याकडून. दिलीप, काय अधिकचे अपडेट्स आहेत? दोन्ही नेत्यांनी एकत्र विमान प्रवास केलेला आहे, त्यांना मातोश्रीवर बोलावण्यात आलेलं आहे. समजूत काढण्यात उद्धव ठाकरेंना यश येईल?
नक्कीच सध्या संभाजीनगर लोकसभा जागेवरून रस्सीखेच आहे. उमेदवारी कोणाला द्यावी याबाबत अंतर्गत वाद चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यात आहे. त्यामुळे त्यांच्यातील वाद आज मिटवण्यासाठी आज सकाळी 11:30 वाजता त्यांची मातोश्रीवर बैठक बोलावण्यात आली. दरम्यान हे दोन्ही नेते आज संभाजीनगर वरून मुंबईला एकत्रित प्रवास केलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत संजय शिरसाट देखील होते. तिघांनी विमानातून एकत्रित प्रवास केलाय. आज 11:30 वाजता मातोश्रीवर बोलावलं, त्यामुळे आज दोघांमधील वाद मिटणार का हे देखील पाहावं लागेल. आणि आज कदाचित उद्धव ठाकरे संभाजीनगरची उमेदवारी कोणाला दिली जाणार आहे त्याबाबतची देखील घोषणा आहे ती मातोश्रीवर त्यांच्या दोघांमध्येही करतील अशी देखील माहिती मिळते.
अगदी धन्यवाद गिरीश आपण दिलेल्या माहितीसाठी.